थालीपीठ, दशम्या किंवा चपाती भाकरीसोबत खाल्ली जाणारी शेंगदाण्याची ओली चटणी. त्यासाठी तेल, त्याच्यात थोडंसं जिरं टाकून घेतलं आहे आणि आता आपण दोन ते तीन कांदे परतवून घ्यायचे आहेत. कांदे परतून झाल्यानंतर त्यात टाकून घेऊया लाल तिखट आणि काश्मीरी तिखट. लाल तिखट, काश्मीरी तिखट आणि थोडीशी हळद. शेंगदाणे भाजून हे कूट तयार करून घेतलं आहे शेंगदाण्याचं. हे भाजून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट एक ते दीड वाटी. कांदे जर जास्त हवे असेल तर चार पाच कांदे उभे कापून घ्यायचे. परतून झाल्यानंतर त्यात पाणी टाकून घेऊया थोडं. एक वाटी पाणी घालायचं आहे, जास्त पातळ नाही करायची. आणि नंतर चवीप्रमाणे मीठ. आता तेल सुटेपर्यंत त्याला उकळू द्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत चटणी शिजू देऊया. साधारण चटणी ही अशा प्रकारची एवढी पातळ ठेवायची. कुठल्याही भाकरीसोबत, चपातीसोबत, दशम्या थाल थालीपीठ यांच्यासोबत खाण्यासाठी ही चटणी. एखाद्या वेळेला भाजी घरात नसेल तेव्हाही ही चटणी आपण करू शकतो. आणि शेंगदाण्याची चटणी असल्यामुळे ती पौष्टिकच, कारण शेंगदाणे हे पौष्टिक आहेत. अशा प्रकारे तेल सुटू द्यायचं आहे. वरून कोथिंबीर टाकून घेऊया.
चवीला सुद्धा ही चटणी अतिशय सुंदर लागते. बघा, अशा प्रकारची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, तेव्हा करायलाही सोपी आणि खायलाही स्वादिष्ट. अगदी झटपट होणारी, कमी साहित्यात होणारी आणि पौष्टिक आणि स्वादिष्ट अशी ही शेंगदाण्याची चटणी नक्की करून बघा. बघा, बघू शकता अतिशय सुंदर झाली आहे. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कांदा शेंगदाण्याची चटणी आता आपण सर्व करून घेऊया.
एक तर काही बोलत नाही.
वरून थोडी कोथिंबीर टाकून घेऊया.
घेतली two two fif two fifty nine.
ही चटणी अवश्य करून बघा, चवीला अतिशय छान लागते. आणि रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
ठीक आहे. आणि जो तुझा कॉस्ट टू बायर जो आहे तो एकशे सहासष्ट पॉईंट.
ही चटणी करताना एक मात्र लक्षात ठेवायचं, शेंगदाण्याचं कूट हे जास्त बारीक करायचं नाही, जरा थोडंसं जाडसर करमरीत असं ठेवायचं, म्हणजे चटणीची चव अगदी छान लागते. या चटणीसाठी कांदे भरपूर घालायचे आणि उभे कापून घ्यायचे.